श्री स्वामी समर्थ बाळा शांतपणे ऐक स्वामी कोणत्याही संकटात तुझ्या सोबत राहतील आणि तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होणारच बाळा तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागत आहे का मग हा स्वामी संदेश नक्की ऐक तिस्ता क्षणी स्वामींच्या मस्तकावरील अष्टगंधाला स्पर्श कर अडथळे दूर होऊन नशीब चमकू लागेल आज सर्वात मोठा सोमवार अशक्य ही शक्य करतील स्वामी मोजून पाच मिनिटे ऐक तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल माझ्या मुला तुझ्या समोर हा व्हिडिओ आला आहे हा स्वामी संदेश आला आहे तर तू दुर्लक्ष न करता स्वामी संदेश ऐकून तर बघ ज्या अडचणीतून ज्या संकटातून तू मार्ग काढत आहेस जे प्रश्न तुला सतावत आहेत त्या सगळ्यांची उत्तरे तुला आज मिळतील तुझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत जे वादळ तुझ्या मनामध्ये चालू आहे ते शांत होईल आणि तुझ्या मना मनाला समाधान मिळेल आयुष्यामध्ये तू ज्या मार्गावरती येऊन पोहोचला आहेस जिथे तुला मार्ग सापडत नसेल त्या मार्गावरती तुझे स्वामी तुझ्या सोबतच आहेत फक्त लक्ष देऊन संयम ठेवून दुर्लक्ष न करता आज हा स्वामी संदेश ऐकून तर बघ स्वामींना एक हाक देऊन तर बघ तुझ्या हाकेला स्वामी दाही धावले तर सांग आज स्वामी बोध आहेत बाळानो पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली या जन्मात पूर्ण करायची संधी स्वामी दिली आहे कोण कौन कोणत्या कुळामध्ये कोणत्या जातीत कोणत्या धर्मात जन्मला आहे त्यापेक्षा स्वामी सेवक म्हणून जन्म झाला आहे हे तुमचं भाग्य माझ्या मुला मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन आणि सदैव तुझे रक्षण करीन हा माझा तुला आशीर्वाद आहे आज स्वामी बोध देऊन सांगत आहेत मी कुणी मर्यादित शरीर नाही मी असे मानंत अस्तित्व आहे फक्त एकमेवच अस्तित्व जे कुणापासून वेगळं नाही कुणी माझ्यापासून वेगळं नाही तो सुद्धा माझ्या अस्तित्वाचा अंश आहेस स्वामी बोध देत आहेत बाळा तुझ्या अंतर आहेत तुला हा हरू देणार नाही तुला हरू देणार नाहीत या कलियुगामध्ये तुला एकटं सोडणार नाही नितांत श्रद्धा ठेवून भक्तांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी घेतात स्वामी त्यांचे कुलदैवता असतात स्वामीच त्यांचे कुलदैवत असतात कुठलीही विपरीत परिस्थिती येऊ दे मुला कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही आपण जे पेरतो तेच उगवतं हा स्वामींचा सृष्टीचा नियम आहे वर्तता असता संसारी स्वामीपद आठवी अंतरी। तया ते या भवसागरी निश्चये तर ते समर्थ संसारामध्ये तुला कितीही अडचणी आल्या संकट आल्या त्यामध्ये तू तरुण जाणार आहेस स्वामीपद ज्यावेळी तुझ्या अंतर्मनात आठवेल त्यावेळी तू हा भवसागर तरुण जाणार आहेस आणि निश्चितच तुला सुखाचा आनंदाचा किनारा सापडणार आहे परिस्थिती पुढे हार न मांडता तू जे त्रास आजपर्यंत सोसला आहेस बाळा त्या स्वामींना सर्व जाणून आहेत आणि तुझ्या अडचणीमध्ये स्वामी ती नेहमीच तुला साथ दिलेली आहे प्रत्येक वेळी तुला संकेत देऊन तुला सावध केलेला आहे कोणी फक्त विशिष्ट पेहरा धारण केल्यानं साधू होत नसतो असं नाही तर चंचल मनावर नियंत्रण मिळवल्यावर तेव्हा तो यशस्वी झाला तोच खरा साधू आणि त्याच्यासाठी घरदार सोडून त्याग करण्याची गरज नसते त्याऐवजी मुघात नाम घेत प्रत्येक कर्म आणि तुझा धर्म करत स्वामी सेवा ह्या भावनेनं करत भक्तिमार्ग आहे कारण भक्तिमार्ग आणि ईश्वराचा प्रेमाचा मार्ग खराच राजमार्ग आहे इथूनच तुझ्या आयुष्याची सुरुवात आहे आणि इथंपर्यंतच शेवट आहे या दोन्ही मधलं अंतर म्हणजे तुझं जीवन आहे जे तुला समजेल त्याच वेळी तुला या वाक्यातला अर्थ कळेल आपण सर्व स्वामींचे बाळ आहोत हा विवेक जागृत करत आपल्या मानवी जन्माचा उद्देश आपल्याला मिळालेल्या पापाद्वारे स्वामी गुणांची अभिव्यक्ती करणं हाच आहे आणि हे ध्येय समोर ठेवत आपल्याला आपल्या मनाला शरीराला प्रशिक्षित करत प्रपंच करता करता स्वामी भक्तेची स्वामी सेवेची उच्चतम अभिव्यक्ती करायचे कारण खिसाने श्रीमंत नसला तरी हरकत नाही पण मनानं ना श्रीमंत नक्की बन कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवरच नतमस्तक होतात श्री स्वामी समर्थ महाराज कुलदेवता कुलदैवत यांचे अभिष्ठान असावं ज्या मार्गाने तू चालत आहेस त्या मार्गाने तू नेहमीच जा कारण ने ने तुला स्वामींचा खास आशीर्वाद आहे आणि तू तु, तु, तुझा मार्ग चुकणार नाहीस याचा स्वामींना विश्वास आहे जसा तुझा स्वामींवर विश्वास आहे तसा स्वामींना आपल्या लेकरांवरती विश्वास आहे की त्याचा मार्ग चुकणार नाही आणि तो आपल्या कर्तृत्वाने आपल्या चांगल्या गुणांच्या प्रकाशाने नेहमीच समाज प्रकाश करून टाकेल आणि चांगल्या मार्गावरती चालत राहील हा स्वामींना विश्वास स्वामी आहे जसा की तुझा स्वामींवरती विश्वास आहे हे म्हणा स्वामी आपले गुरु आहेत आपल्या जीवनातील आनंदी कटू अशा विविध प्रसंगातून स्वामी आपल्याला सदैव शिकवत असतात म्हणून हे म्हणा हे शिकवण म्हणजे स्वामी हुकुमाचा एक भाग आहे ही समज तुझ्या मनात दृढ कर आणि पुढील वाटचाल करत असताना स्वामी हुकुमाच पालन कर आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती कर माझ्या बाळा या कलियुगामध्ये तुला सहकार्य करतील तुला अपेक्षित मदत करतील असा कदाचित तुला शोधून सापडणार नाही कारण या कलियुगामध्ये तुला स्वतःला सावध व्हायला हवं आणि ज्या गोष्टींसाठी तू धडपड करत आहेस ती गोष्ट मिळवण्यासाठी तुला संयम ठेवायला हवा कारण जेव्हा जेव्हा मा तुला माझी गरज असेल तेव्हा तुझ्यासाठी मी नक्कीच धावत येईन त्या क्षणी तुझ्या सोबत आसो नसो ज्या लोकांवरती तुझा विश्वास आहे ते लोक तुझा विश्वासघात करतील पण स्वामी तुला त्या धक्क्यातूनही सावरतील म्हणून माझ्या बाळा कर्म करत असताना तू इतरांना जे देशील ते तुला परत मिळेल अशी अपेक्षा तू करू नकोस इतरांना तू आनंद दिलास तुला समोरचा आनंदच देईल असं नाहीये इतरांना तू दुःख दिलास तर तुला समोरचा आनंद किंवा दुःख यापैकी देईल त्यामुळे माझ्या मुळा या गोष्टीतला फरक तू समजून घे आणि हा संदेश ऐकल्यानंतर पुढच्या क्षणात तू तुझ्या आयुष्यामध्ये पुढच्या क्षणात असा बदल घडेल की ज्यामुळे तुझी विचारशक्ती बदलून जाईल आणि स्वामी संदेश ऐकल्याबद्दल तू स्वामींचे आभार व्यक्त करशील आणि तुझी प्रतिक्रिया दर्शवशील माझ्या मुला जर तुला स्वामींबद्दल विश्वास असेल तुला स्वामींबद्दल दया असेल तुझा स्वामींवरती विश्वास असेल स्वामी तुझे आधार असतील तर तू स्वामींना सहमती दर्शव स्वामींचा संदेश तू मनापासून ऐकला आहेस पणापासून सेवा केली आहेस आणि स्वामींनी नेहमीच तुला आशीर्वाद दिला आहे